सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. आजचा खूप महत्त्वाचा मुद्दा की काल पण एक GR किंवा परिपत्रक पडलेले होते. काल होते जालना आणि नाशिकचे, त्याच्या आधी कोल्हापूर, सोलापूर गट क्रमांक 10, गोंदिया, अशा पद्धतीनं वेगवेगळ्या जिल्ह्यांचे जे काही SRPFचे गट क्रमांक आहेत त्याचंसुद्धा एकंदरीत आजपर्यंत 6 SRPF गटचं परिपत्रक आलेलं आहे. त्याचं मी एक्सप्लेनेशन तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं होतं. आजचं जे सहावं जे होतं ते काल लेट पडलेलं होतं, 12 नंतर पडलेलं होतं. ते परिपत्रक काय ते बघायचं आहे. ते आहे मीरा भाईंदर वसई विरारचं जे काही तातडीने बैठक बोलवली आहे त्याचं एक परिपत्रक आऊट झालेलं आहे. त्या आऊट झालेल्या परिपत्रकाविषयी आजची इन्फॉर्मेशन असणार आहे. तत्पूर्वी जसं की पाठीमागं तुम्ही जे काही व्हिडिओ होते तुम्ही बघितला असाल की मी सांगितलेलं की 31 1 30 31 तारखेपर्यंत जर इतर जिल्ह्यांच्या इतर गटाचं जर परिपत्रक यायला लागले तर समजून जायचं कदाचित हालचाल जोरात होणार आहे किंवा ह्याला स्पीड पकडण्यात आलेला आहे. बाकीच्या गोष्टी सरकारनं धाब्यावरती ठेवल्या असतील असं मला वाटतं एकंदरीत. पण त्यावेळीपासून सांगतोय गेले 15 दिवस तुम्ही कुणीही आळसपणा करू नका. पुढे जाईल मागे जाईल, तुम्ही आवडेल असणं खूप महत्त्वाचं आहे आणि आत्ताची कंडिशन त्याच पद्धतीनं दिसून येत आहे याची नोंद घ्यायची आहे. सो चॅनलवर जे नवीन असाल त्यांना सर्वांना विनंती आहे की आपला चॅनल सबस्क्राईब करायचा आहे. आज संध्याकाळी 4 वाजता जो महत्त्वाचा व्हिडिओ येणार आहे की बाबा पुढची कंडिशन काय ह्याच्यावरती कशा पद्धतीनं होणार आहे, एकंदरीत एकदम महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. दुपारी सायंकाळी 4 वाजता जो व्हिडिओ येणार आहे त्याच्यावरती एकदम महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे तुमच्यासाठी. सो चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, या व्हिडिओला पण लाईक करून ठेवायचा आहे. पहिला आपण परिपत्रक वाचूयात, मग आपण पुढे जाऊयात. हे आहे मीरा भाईंदर वसई विरारचं परिपत्रक. सो याच्यामध्ये जे काही दिलेलं आहे दिनांक 31/5/2024 म्हणजे कालचं हे लेट पडलेलं होतं परिपत्रक. विषय आहे पोलीस शिपाई किंवा पोलीस शिपाई चालक भरती 2022 बैठकीबाबत म्हणून दिलेलं आहे. सरळ सरळ जी बैठक घ्यायची आहे त्याच्याबद्दल हे परिपत्रक काढलेलं आहे. ओके, याच्यामध्ये काय दिले बघूया. माननीय पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई यांनी दिलेल्या निर्देशानुसार दिनांक 10/5/2024 पासून सन 2022 करिता पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त पदांची भरती प्रक्रिया प्रस्तावित आहे. ह्याच्यामध्ये 10/5/2024 सांगितलेला. 10/5/2024 पासून हे डेट कदाचित चुकीची पडलेली आहे, कारण की 10/5 म्हटल्यानंतर मे महिना येतो आणि 10/6 करायला पाहिजे, इथं कदाचित चुकलेलं आहे डेट यांची, परिपत्रकामध्ये ही डेट चुकलेली आहे याची नोंद घ्यायची आहे. ओके, त्या अनुषंगाने पोलीस भरती नियोजनाकरिता माननीय अप्पर पोलीस आयुक्त मीरा भाईंदर वसई विरार यांनी दिनांक 3/6/2024 रोजी पोलीस आयुक्त कार्यालयात संवाद हॉल येथे 12:30 वाजता बैठक आयोजन करण्यात आली आहे. तरी सदर बैठकीस खालील नमूद पोलीस अधिकाऱ्यांनी वेळेत उपस्थित राहावे असं सांगितलेलं आहे. आता हे परिपत्रक आहे, याच्यामध्ये दिलेले आहे.
3 जूनला म्हणजे परवा दिवशी एक बैठक होणार आहे. त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी होतील की बाबा कोणी काय करायचं, कोण सिनियर पर्सन असेल, कोणाकडे काय असतील, कोणाकडे असतील, किती अर्ज आलेले आहेत, एकंदरीत अर्ज आलेले तर एका दिवसामध्ये किती अर्ज होऊ शकतात, उन्हाचा एवढा मोठा तीव्रता आहे तर आपल्याला कुठल्या टाईमला घ्यायला पाहिजे भरती आणि ही भरती कशी सक्सेस करून दाखवायची आहे, ह्या सगळ्या गोष्टी. जर हवामानाचा अंदाज घेऊन जर अर्जसंख्या जास्त असेल तर कदाचित मग कशा पद्धतीनं आपल्याला प्रयत्न करावे लागतील, कारण की ऊन एवढा आहे की अधिकाऱ्यांना सुद्धा माहिती आहे सध्याच्या घडीला ऊन एवढं आहे. सकाळी 7 वाजल्यापासून 8 वाजल्यापासून उन्हाची तीव्रता ही जाणवतेच जाणवते. ही लोकं संध्याकाळी 12 वाजता घेणार आहेत की 1 वाजता घेणार आहेत ते त्यांचं त्यांना माहीत, पण एवढी गडबड चालू आहे की 6 जिल्ह्यांचं किंवा 6 गटांचं जे काही परिपत्रक आलेलं हे तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलला लगेच लगेच पोस्ट केलेलं आहे विद्यार्थ्यांच्या तयारीसाठी किंवा हालचाली कशा पद्धतीनं चालू आहेत सध्याच्या घडीला. आज रत्नागिरीमध्ये सकाळी 11 वाजता 10 वाजता सेम सिनियर अधिकारी 9 जण 9 सिनियर अधिकारी यांची बैठक आहे. त्याच पद्धतीनं ह्या परिपत्रकामध्ये मीरा भाईंदर वसई विरारमध्ये एकंदरीत किती अधिकारी आहेत बघायचं आपल्याला. एकंदरीत 16 सिनियर पर्सन, 16 सिनियर अधिकारी यांची बैठक तातडीने बोलावलेली आहे. ही बैठक 2022-23च्या पोलीस भरतीच्या अनुषंगाने असल्याने ह्याच्यामध्ये ह्या 16 अधिकाऱ्यांना उपस्थित राहण्याचं एक परिपत्रक काढलेलं आहे, जे अजय गोवारी म्हणून आहेत, वरिष्ठ कार्यालय अधीक्षक आहेत, पोलीस आयुक्त कार्यालय मीरा भाईंदर वसई विरारचे, यांनी हे परिपत्रक काढलेलं आहे. आता हे परिपत्रक आहे मीरा भाईंदर वसई विरार, एकंदरीत कोल्हापूर, सोलापूर, गोंदिया, त्यानंतर रत्नागिरी, वाशिम आणि जालना आणि त्यानंतर मीरा भाईंदर वसई विरार या सगळ्याचे परिपत्रक आलेलं आहे. उर्वरित परिपत्रक आज संध्याकाळी आणि उद्यापर्यंत येण्याची शक्यता दाट आहे. ह्याच्यावरती आता खूप महत्त्वाचा विषय असणार आहे. आज संध्याकाळी 4 वाजता मी तुम्हाला सांगणार आहे की बाबा हे जे 6 जूनचं जे आहे कोल्हापूर आणि बाकीच्या जिल्ह्यांचं अंदाजित तारीख दिलेली होती, त्याच्यामध्ये एक सोलापूर कोल्हापूर ह्याच्यामध्ये 6 जूनला हे जे SRPFचं ग्राउंड चालू होणार आहे ते चालू होणार आहे की नाही हे 100% संध्याकाळी मी सांगणार आहे. त्याला रिझन पण सांगणार आहे कशा पद्धतीनं आहे, ॲज पर रूल कशा पद्धतीनं सगळ्या गोष्टी असतात. तर त्याच्यावरती आज तारीख 1 आहे, त्यांनी 6 तारीख दिली आहे. आज संध्याकाळी 4 वाजता एकंदरीत सगळ्याच्या सगळ्या गोष्टी तुमच्या क्लिअर होतील. ओके, सो आणि खूप महत्त्वाची गोष्ट आहे, सध्या SRPFचं ग्राउंड होऊ घातलेलं आहे. कदाचित कुणीही आळसपणा करू नका, होईल ना होईल, पण तुम्ही अपडेट, तुम्ही प्रॅक्टिसमध्ये असणं खूप गरजेचं आहे. ओके, महाराष्ट्रातल्या एक महत्त्वाचा विषय म्हणजे महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांच्या विनंतीला मान देऊन, तसंच आपले जे पालक आहेत ऑनलाईन ऑफलाईन बॅचचे, काही मुलांची कंडिशन नाही आहे, एकदम गरीब घराण्यातली मुलं आहेत, त्या मुलांना 5,000 6,000 7,000 भरून अकॅडमी लावता येत नाहीत. अशा मुलांसाठी आपण मिशन खाकी बॅच म्हणून चालू केलेले आहे.
काल परवा, काल एक दिवस पूर्ण झाला त्याचा. टोटल 60-61 ॲडमिशन पूर्ण झालेले आहेत आणि आज आणि उद्या दोनच दिवसामध्ये ती बॅच प्रवेश लिंक बंद करणार आहे. त्यानंतर कदाचित 4-5 तारखेला आपली ही जी आहे मैदानी फिजिकल ऑनलाईन क्लास तो चालू होणार, एवढं लक्षात ठेवायचं आहे. फक्त ही बॅच अशीच नाही आहे, कारण की याच्यामध्ये गेल्या वेळी आपल्या जे वन बॅचमधली मुलं सिलेक्टेड होऊन आता ट्रेनिंगला आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे खूप महत्त्वाची बॅच असणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. मी स्वतः आणि मॅडम गायडन्स करणार आहेत. मुलींसाठी मॅडम पण करतील, मी पण करते, मुलांसाठी मी पण आहे, मॅडम पण आहेत. ओके, यावेळीच्या भरतीमध्ये मॅडम पण असणार आहेत. एकंदरीत ग्राउंडसाठी वगैरे प्रयत्न चालू आहे त्याच पद्धतीनं. त्यामुळे तुमच्यापर्यंत लगेच इन्फॉर्मेशन पोचून जेवढं लवकरात लवकर तुम्हाला अपडेट करता येईल तेवढं अपडेट केलं जाणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. ओके, सो एक पाऊल आपल्यासाठी, एक पाऊल आपल्या वर्दीसाठी हा मोटो आपल्या जी काय मिशन खाकी बॅच आहे तिचा असणार आहे. सो आत्ताच तुम्ही एक काम करा की ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे. ती लिंक तुम्हाला जॉईन करायची आहे. फक्त मंथली 500 रुपये आहे, फक्त 500 रुपये, 5000, 6000, 7000 नाही आहे. आणि तुम्हाला रिझल्ट हा 100% पुढच्या 15 दिवसामध्ये मिळायला चालू होणार आहे. 10 ते 12 दिवसामध्ये तुम्हाला रिझल्ट 100% भेटणार आहे. ह्याच्यामध्ये सगळ्याच्या सगळं असणार आहे. वॉर्मअपच्या एक्सरसाइजपासून, स्टॅमिनाच्या एक्सरसाइजपासून, कुलिंग डाऊन एक्सरसाइजपासून सगळ्याच्या सगळ्या जे काही स्ट्रेंथ ट्रेनिंग वगैरे आहे, इंडुरन्स ट्रेनिंग आहे, बाकीचं सगळ्याच्या सगळे डिटेल्स, त्याच्यामध्ये डाएट आहे. एखादी स्पोर्ट्स इंजुरी असेल तर त्याच्यावरती 3 ते 4 दिवसामध्ये तुम्ही मात करू शकताय माझ्या गायडन्सखाली. हे 100% गेले 14 वर्ष अनुभवलेलं आहे. अनेक विद्यार्थी यातून बाहेर काढलेले आहेत. सगळ्यात मोठा म्हणजे शिन पेन विद्यार्थ्यांसाठी. शिन पेन माझ्यासाठी 4 दिवसाचा प्रोग्राम आहे. फक्त 4 दिवसामध्ये शिन पेन ॲटोमॅटिक निघून जाईल. तुम्ही परत रिकव्हरी व्हाल आणि परत तुम्ही काय, तुम्ही जोमाने प्रॅक्टिस कराल, तुम्ही तुमच्या यशापर्यंत पोहोचाल, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं खूप सारा एक्सपिरियन्स आहे. फक्त मंथली 500 रुपये आहेत. आत्तासुद्धा तुम्ही ॲडमिशन करू शकता. आज आणि उद्या दोनच दिवस लिंक ओपन राहणार आहे. त्यानंतर कुणाचंही ॲडमिशन केलं जाणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. ओके, याची लिंक खाली आपल्या आता जो व्हिडिओ बघताय त्याच्या खाली मोर नावाचं इंग्लिशमध्ये शब्द आहे छोटासा, त्याच्यावर क्लिक करा आणि त्यानंतर आत जाऊन फक्त प्रवेशासाठी लिंक म्हणून दिलेलं आहे, त्याच्यावर तुम्ही काय करायचं आहे, टच करून आतमध्ये जायचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळत राहतीलच, पण अंतर्गत ज्या गोष्टी महत्त्वाच्या असतात त्या गोष्टी तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोच करायचा प्रयत्न या बॅचसाठी आपला केला जाणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो चॅनलवर जर नवीन असाल तर 100% आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि टेलिग्राम चॅनलवरचा जो ग्रुप आहे, ज्यांना प्रवेश घ्यायचा आहे, ज्यांना जमत नाही, ज्यांची कंडिशन एकदमच वाईट आहे पण आपल्याला काय तर करायचं आहे, त्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही दोघांनी निर्णय घेतलेला आहे, मॅडम आणि मी. सो आत्ताच लिंक पाठवलेली आहे, त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही काय करायचं आहे, ॲडमिशन पटापट करायचं आहे. आज संध्याकाळचा 4 वाजताचा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा असणार आहे बाबा की 6 जूनचं ग्राउंड चालू होणार आहे का नाही हे आज मी सांगणार आहे. सो एकंदरीत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर अपडेट पोहोच होईल. ओके, सो सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा असतील. मी इथंच थांबतोय. धन्यवाद.